मी Pranit kotwal.
तर मंडळी काय बोलता, काय करता दर्शन घ्याल नाहीतर तसंच राहाल.
दरबारात महापूर आलेल्या भक्तांना.
स्वर्गात कोणती सुख मिळणार नाही तर तिथे धर्मशाही.
माऊली तिच्या भेटीला जीव तडफड. आई माझी, आई माझी केलंबा माऊली तिच्या भेटीला जीव तडफड. आई माझी
तर नमस्कार मंडळी, मी Pranit kotwal. तर आज ब्लॉग करतोय खूप दिवसांनी, एवढ्या दिवस शॉर्टच दाखवतो. तर आता चालू आहे नवरात्र उत्सव आणि आज नवरात्र उत्सवामध्ये पाचवी माल आहे. तर आज पाचव्या मालेनिमित्त आम्ही चाललो आहे तो खरोशीला केलंबाईच्या दर्शनासाठी. तिथून मग रिटर्न येताना किती जेवढे सुद्धा मंदिर भेटेल ना आपल्याला तिथे आपण दर्शन घेऊन येणार आहोत. पहिले आता जाणार आहोत आपण तो खरोशी येथे केलंबाईच्या दर्शनाला. चला तर ब्लॉग पूर्ण बघायला विसरू नका. आजची जी सफर आहे ते आपण बाईकवर जाणार आहोत. बाईकवर गेलो तर आपल्याला कसं डायरेक्ट मंदिराजवळ जाता येईल सर्व, म्हणजे जास्त काही चालायला लागणार नाही आपल्याला. तर त्यामुळे आज आपण बाईक घेऊन जाणार आहोत. तर आज आपण चौघं जण आहोत, मी आहे, ऋषी आहे, अनुज आहे, मनीष आहे. तर तुम्हालाही ब्लॉग बघायला मजा येईल, तर आवर्जून हा ब्लॉग पूर्ण बघा. वाकण येथे गाडीमध्ये पेट्रोल फुल करतो आणि पुढची जी आपली सफर आहे ती चालू करतो.
आई माझी केलंबा माऊली तिच्या भेटीला जीव तडफड. आई माझी केलंबा माऊली तिच्या भेटीला जीव तडफड. अरे जो जो गेलाय आईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड. जो जो गेलाय आईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड.
तर मित्रांनो, आम्ही फायनली आता खरोशी गावामध्ये पोहोचलेलो आहोत. फायनल आमचा 45 मिनिटाच्या बाईक प्रवासानंतर आम्ही खरोशी गावात पोहोचलो आहोत. आणि खरोशी गावामध्ये पोहोचल्यानंतर तुम्ही आता ट्रॉफिक बघितलीच असेल आपल्या व्हिडिओमध्ये किती आहे ती. तर आज दर्शनासाठी भाविक पाचव्या मालेवर खूप आलेले आहेत. तर आता आपल्याला बघूया किती वेळ लागतो दर्शनासाठी. अजूनसुद्धा आपण मंदिरामध्ये पोहोचलो नाही आहोत, खरोशी गावामध्ये आहोत. ट्रॉफिक फुल आहे गावामध्ये सकाळपासून.
तर मंडळी, आता शेवटी आपण 45-40 मिनिटाचा प्रवास केला, त्यानंतर आपल्याला खरोशी गावामध्ये खूप ट्रॉफिक लागली. आज तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंड दिसत गाड्या पण खूप आहेत. आणि आता आपण पोचलो आहोत तो केळंबादेवी मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर. माझ्यासोबत ऋषी आहे, अनुज आणि मनीष पुढे गेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आज गर्दी खूप असल्यामुळे दर्शन काय लगेच भेटणार नाही आणि आज पाचवी माला असल्यामुळे गर्दी खूप आहे. आणि आता इथे जर यायचं झालं तर तुम्हाला कसं कोणत्या मार्गाने जवळ पडेल हे तुम्हाला मी शेवटी सांगतो इथलं दर्शन झाल्यावर. चला तर ये ये.
खरोशी गावान आईनं मांडलंय ठाण.
चला तर मंडळी, मी तर केलंबा आईच्या दर्शनाला आधी बारीक वासना आलो हो, तेव्हा एवढं काही माहित नव्हतं, पण आता खूप वर्षांनी आलो दुसऱ्यांदा. अनुज आता आले माझ्यासोबत. अनुज मी जवळपास तिसरी चौथी चौथी फेरी असेल, मी आलो ते दुसऱ्यांदा. आणि आज एकदम मला भारी वाटतंय की मी केलंबा देवीचे दर्शनाला आलोय. आणि आजची गर्दी पाहून मला वाटते आपलं जे दर्शन आहे तो आपल्याला 3-4 तास तरी लागतील असं मला वाटतं, कारण बाहेरचे ट्रॅफिक बघून मला कसं वाटलं. चला तर बघूया आपलं दर्शन किती लवकर होते. तर मंडळी काय बोलता, येशीव तर दर्शन घेशीव, नाहीतर तसंच राहशील. याल तर दर्शन घ्याल, नाहीतर तसंच राहाल.
आईचा भक्त देतान हे मानपान.
ठीक आहे. केलंबादेवीच्या दरबारात महापूर आलेला आहे भक्तांचा आणि केलंबादेवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सावली तिची चर्चा चौकडे.
नाही, इकडे राहिला बाबा. दुसरी गोष्ट आता तर केल्यामध्ये यायचं दर्शन आला आणि लाईन मध्ये आहेत, तर काय बोलशील?
फर्स्ट टाइम हा आता माझा तिसऱ्यांदा आहे. मी आल्यानंतर एवढी गर्दी की गाडी काढताना मला झालेलं आहे. एवढी ट्रॅफिक होती, ट्रॅफिक गेली, गाडी लावायला जागा पण नाही.
आणि
जागा किती आणि गाडी लावली.
तुझा नेहमीचा डायलॉग, त्याबद्दल काय बोलशील तू?
काय बोलणार?
काय बोलशील?
आपल्या चॅनलला
सबस्क्राईब कर. मंडळी, आज केलंबाचे दर्शनाला आलो आणि त्यानिमित्त आज गर्दी पाहून एकच बोलणार, स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझे चरणाशी आहे. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते आई केलंबादेवी चरणाशी आहे. तुझ्या नावातच खरोशीकरांचा समाधान आहे.
आईच्या देवलान सोहळा यो रंगला. आईच्या सेवेसाठी भक्त हा दंगला.
आता लाईन मध्ये राहून जवळपास आम्हाला अर्धा पूर्ण झाला, तरी पण आम्ही जास्त काही पुढे गेलो जाऊ, जास्तीत जास्त 10 ते 15 पावलं पुढे गेलो आहोत. गर्दी आज खूप आहे पाचव्या मालेला. तर मनीष आहे, मनीष कसं वाटतंय?
लय भारी. जाम गर्दी आहे. लय गर्दी आहे.
काय बोलशील अनुज?
खूप गर्दी आहे आज. टाइमपास आला पण नाही लागत इथं.
तर आता पण केलंबा आईचं दर्शन आलो, लाईन मध्ये उभं आहोत आणि लाईन पुढे गर्दी खूप आहे. तर ते केलंबाईच्या भक्तांसाठी त्यांच्या खरोशी गावातील तरुणांनी चांगली उपक्रम राबवला. आपल्या दिसतोय पाणी वगैरे लाईन मध्ये मुलं आहेत, त्यांना आपल्याला देण्यात आहे.
सेवा आमची.
मित्रा काय बोलशील तू इथं?
मंदिर आहे आमची माऊली, आम्हाला लय सत्वाची माऊली आमची माऊली आहे म्हणून आमचं खरोशी गाव आहे, नाहीतर आम्हाला कोणी विचारलं पण नव्हता.
तरी पण ही गर्दी कधी नाही?
आता 3 दिवस झाले गर्दीच आहे.
किती झालं? तर आता चांगला उपक्रम आहे. हे आपल्या गावासाठी, आपल्या मंदिरासाठी, आपल्या माऊलीसाठी चांगलं काम करतायत ते. हे भक्तांसाठी, भक्तांना लाईन मध्ये उभं राहणार भक्तांसाठी पाणी पाजतो. चला ते. तर मंडळी, अखेर तो क्षण आला ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. एक क्षण आनंदाचा, आई केलंबा आईच्या दर्शनाचा. तर आता काही क्षणात आपला दर्शन होणार आहे. आता आपण आलेलो आहोत आई केलंबादेवीच्या देवस्थानच्या बाहेर. बरोबर आपल्या बॅकग्राऊंडला दिसतो तुम्हाला मंदिर आहे तो. चला तर मनीष, कसा वाटतोय?
लय भारी,
काही 2 ते 2.5 तासाच्या क्षणानंतर तुझं दर्शन होणार आहे, तर काय बोलशील?
लय भारी.
लय भारी वाटतंय.
पहिल्यांदा दर्शन घेतो.
आणि काय बोलशील?
मस्त, खूप छान. आता आम्ही दर्शनाला पोहोचलोय.
ऋषी आपला मागे आहे. ऋषी फक्त हातच कर, बाकी काय नको बोलू. आवाज नाही वाजणार.
रूप तेजस्वी पाण्याची मला लागले लय आवड, रूप तेजस्वी पाण्याची मला लागले लय आवड. अरे जो गेला केलंबाईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड, जो गेला केलंबाईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड. गेला केलंबाईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड, जो गेला केलंबाईच्या पुढे त्याच्या मागची गेले नड.
तर मित्रांनो, आम्हाला ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आम्हाला आमचा पूर्ण झाला. एकदम केळंबादेवीचा दर्शन आमचा एकदम उत्सवात पार पडला. 2 तास लागले लाईन मध्ये, पण एकदम भारी वाटलं. फिलिंग एकदम भारी वाटलं आज दर्शन करून. ऋषा, कसं वाटतंय दर्शन केलं तर?
आमचं दर्शन पण एकदम ओके झालं.
दर्शन एकदम ओके, एकदम ओके झाले. चला तर.
साऱ्या गावानं मिरवी ते आईची पालखी.
आज आपल्या इथं नवरात्र उत्सवानिमित्त मला इथं आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. आणि दर्शनाला गर्दी असल्या कारणाने मला त्या माऊलीच्या समोर काही गाऱ्हाणे टाकता आले नाही, पण मी गाऱ्हाणे आता इथून माऊलीला लांबूनच हाक मारून तिची स्तुती करतो, ती गोर मानून घ्या. लागो तुझा दरबार भरला, नजर भर भोळ्या भाविकांना.
ग बोल्या भगतांचा गोय तुम्ही साक्षात्कार दाविलास गोय. पान काय तोरीला गो केलनीचा, पान काय तोरीला, सुटल्या रक्ताच्या दारानो द्या गो, रक्ताच्या दारानो द्या गो. पुजारी धावत सुटला गो, पुजारी धावत सुटला न गेला.
पालखीला वाजते संबळ ढोलकी, माझ्या आईचं रूप बघा सुंदर ते केवड, माझ्या आईचं.
हँडलला गाड्या कशा काढणार सांगा.
तर मंडळी, आपलं जे दर्शन आहे ना, दर्शन एकदम खूप खूप म्हणजे खूप भारी झालं, एकदम स्वर्गात आल्यासारखं झालं. तर मंडळी, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं किती किती मजा येते आहे आज ह्या पाचव्या मालेवर केलंबाईच्या दर्शनाला. आणि ह्या दर्शनासाठी आहे ना केलंबाईच्या जिल्ह्या जिल्ह्यातून माणसं येतात. आता आम्हालाच भिवंडी, कल्याण भिवंडीची माणसं भेटली, डोंबिवलीतून आलेली माणसं भेटली, म्हणजे एवढं लांबून इथे केलंबाईच्या दर्शनाला माणसं येतात. तर हेच चूक आहे आणि हेच त्या भक्तांचं दर्शन आहे या माऊलीवरचं. चला तर आता आम्ही जातोय, केलंबाईचं दर्शन झालंय. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग? अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Pranit kotwal या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओला. चला, धन्यवाद.
आई माझी केलंबा माऊली तिच्या भेटीला जीव तडफड, आई माझी केलंबा माऊली तिच्या भेटीला जीव तडफड.